महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सोलापूर आणि एसीएस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबांसाठी एसीएस हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सध्याच्या धकाधकीच्या जीवनात पत्रकारांनी आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. कामाचा ताण असला तर योग्य आहार आणि व्यायाम यामुळे आरोग्य सुरक्षित ठेवता येते, असे प्रतिपादन पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ सोलापूर आणि एसीएस हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबांसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथील एसीएस हॉस्पिटल येथे मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, ज्येष्ठ संपादक राकेश टोळे, व्यंकटेश पटवारी, प्रशांत माने, संजय पाठक, पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत आणि श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. पुढे बोलताना डॉक्टर पाटील म्हणाल्या, पत्रकारांच्या धावपळीच्या जीवनशैलीत आरोग्याकडे दुर्लक्ष होते. कामाचा ताण असतानाही आरोग्य सुरक्षित ठेवायचे असेल तर योग्य आहार आणि व्यायामाची गरज आहे. त्याचबरोबर नियमित आरोग्य तपासणी करणे गरजेचे आहे. एसीएस हॉस्पिटलने सुरू केलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे त्या म्हणाल्या.
निमित्त मी हे सांगू इच्छिते की खरं आपण म्हणतो की हेल्थ is wealth. जर आरोग्य आपलं चांगलं असेल तर आपण सर्व काही करू शकतो. जसं मगाशी डॉक्टर साहेबांनी, गांधी साहेबांनी खूप छान पद्धतीने सांगितलं की त्यांची तळमळ ही त्याच्यामध्ये जाणवली की 4 डॉक्टरांनी मिळून, 4 कार्डिओलॉजिस्टनी मिळून हे हॉस्पिटल चालू केलं. जितक्या जास्त ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज आपण बघतो आहोत, AIचा वापर करूनही आणि चांगल्या चांगल्या टेक्नॉलॉजीचा वापर करूनही आपण कसं लोकांसाठी, आपल्या पत्रकार बांधवांसाठी, सर्व नागरिकांसाठी जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचा त्यांचा जो मानस आहे तो खरंच खूप स्तुत्य आहे. आपल्या सर्व डॉक्टर्सच्या टीम्सनाही खूप खूप शुभेच्छा या निमित्ताने देते. तर या निमित्ताने खरंच खूप चांगला अवेअरनेस डॉक्टरांच्या माध्यमातून एसीएस हॉस्पिटलकडून आणि आपल्याला सुद्धा एक अलार्मिंग ही सिच्युएशन आहे की आपल्याला ह्या युगामध्ये, डिजिटल युगामध्ये आणि या स्ट्रेसफुल लाईफमध्ये आपल्या आपल्या हेल्थची काळजी आपणच करू शकतो. म्हणजे आपल्यासाठी सेव्हिंग, म्हणजे आपल्यासाठी सेवर हे आपण स्वतःच असतो. तर प्रत्येकाने आपल्या हेल्थची काळजी घ्या आणि आपण आपल्या सर्वांना एक चांगलं आयुष्य, उदंड आयुष्य, हेल्दी आयुष्य आपल्या सगळ्यांना मिळो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
यावेळी राकेश टोळे, मनीष केत, डॉक्टर सिद्धांत गांधी यांनीही मार्गदर्शन केले.
सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत धडधडणारं हे हृदय जे आहे ते किती स्ट्रॉंग आहे हे तपासणं पण गरजेचं आहे आणि मला वाटतं त्यासाठी ही सोय आहे. एसीएस हॉस्पिटलची सर्व टीम, विशेषतः doctor Siddharth Gandhi, doctor Gaikwad, doctor Pramod Pawar, doctor Karimungi या चौघांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी खूप चांगला उपक्रम गेल्या वर्षी राबवला होता. गेल्या वर्षी मी आलो होतो या कार्यक्रमाला आणि यावर्षी ते राबवत आहेत आणि ही परंपरा मला वाटतं डॉक्टर साहेब आपण कायम ठेवावी.
सोलापुरात पत्रकारितेमध्ये नवीन नवीन पिढी येते. बरेच जण कॅलरी कॉशियस आहेत, हेल्थ कॉशियस आहेत. सकाळी बरेच जण रनिंग करताना दिसत आहेत मला. हे चांगलं लक्षण आहे. पण हे होत असताना आपल्या शरीरामध्ये आत काय चाललंय याचा किमान काही, जेव्हा तुम्ही 40च्या आत असाल तेव्हा किमान वर्षातून एकदा तरी बघितलं पाहिजे काय चाललंय. आणि ती सोय इथं झाली आहे कुठलीही तोशिश न लागता.
कॅम्प हे खूप ठिकाणी होतात, ECG होणं, इको होणं, पण कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला असणारे आजार, त्याच्याबद्दलची अवेअरनेस, माहिती, जाणीव की बाबा कोणत्या वेळी काय ॲक्शन घेतली पाहिजे, हा मेन आमचा कॅम्प घेण्यामागचा मोटिव्ह असतो किंवा हेतू असतो. आणि तो मी म्हणेन की मागच्या 2 वर्षात बऱ्यापैकी तो साध्य झालाय की ॲटलिस्ट आपल्याला मी मागच्याच महिन्यात सगळं इको केलंय, TMT केलंय आणि आता मला त्रास होतोय आणि मी डॉक्टरकडे जात नाही, हा निग्लिजन्स झाला. तुम्हाला ॲटलिस्ट काय होतंय, त्या मिनिटाला काय होतंय, त्या वेळेला काय होतंय आणि तुम्ही जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन आपले काही रेग्युलर रुटीन असेल, चेकअप असेल, ECG असेल, इको असेल, या बेसिक गोष्टी करताय, हा तुमचा अवेअरनेस झाला. हा अवेअरनेस प्रत्येक लोकांमध्ये, प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचावा, जावा, हा उद्देश आमचा प्रत्येक कॅम्पचा असतो. म्हणजे प्रत्येक कॅम्पमध्ये हे फ्री, ते फ्री, ECG, eco याच्यापेक्षा ह्याची जाणीव लोकांमध्ये होणे फार गरजेचं आहे. तो हा आमचा हेतू असतो.
दुसरं वर्ष आहे पत्रकारांचं आपण आरोग्य शिबिर भरवतोय. पत्रकारांचं काय आहे की सर्व निसर्गाच्या विरोधात कार्यक्रम चालतो. सकाळी उशिरा उठायचं आणि रात्री उशिरा झोपायचं. व्यायामचा अभाव पत्रकारांमध्ये जास्त दिसून येतो. त्यामुळे आमचे मध्यंतरी एक दोन पत्रकारही अटॅकने दगावले आणि मग आम्ही डॉक्टर गांधी सरांना विनंती केली मागच्या वर्षी की आपण पत्रकारांचं एक शिबिर घेऊया. तर सर्व डॉक्टरांशी चर्चा करून त्यांनी याला मान्यता दिली आणि सर्व जे आपले आजचे उपचार आहेत किंवा निदान करणार आहेत ते आपले काय असेल ते सगळं मोफत करतायत.
एसीएस हॉस्पिटलचे नामांकित हृदयरोग तज्ज्ञ doctor Siddhant Gandhi, doctor Deepak Gaikwad, doctor Pramod Pawar, doctor Rahul Karimungi, doctor Snehal Pawar आणि डॉक्टर रुचा गांधी यांनी रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केले. या शिबिरात प्रामुख्याने BP, sugar, ECG, 2D echo, stress test आणि स्ट्रेस इको या तपासण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिरास पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमाचे प्रस्ताविक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अभिषेक आदेप्पा यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौरभ वाघमारे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर प्रमोद यांनी मानले.